श्री समर्थ क्लिनिकच्या वतीने आयोजित मोफत आरोग्य तपासणी व सल्ला शिबिराचा असंख्य गरजूंनी घेतला लाभ. श्री समर्थ क्लिनिक, नरसिंह चौक, जुना कौठा, नांदेड यांच्या वतीने 19 सप्टेंबर 2024 रोजी श्री दत्त मंदिर, श्रीपादनगर, जुना कौठा, नांदेड येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बालरोगतज्ञ शिवदास ढगे, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सुचिता महेंद्रकर ढगे तसेच आरोग्य सल्लागार साई वनसागर यांनी तपासणीबरोबरच रुग्णांनी आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी, आहार कोणता घ्यावा याविषयी या शिबिरामध्ये सल्ला देण्यात आला. सदरील शिबिरामध्ये बीपी, शुगर, वजन, बॉडी चेकअप तसेच इतर तपासण्या करून रुग्णांवर योग्य ते उपचार करण्यात आले. यापूर्वी देखील डॉक्टर शिवदास ढगे तसेच डॉक्टर सुचिता महेंद्रकर ढगे यांच्या वतीने देखील यापूर्वी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
मी डॉक्टर शिवदास ढगे व मी डॉक्टर सुचिता महेंद्रकर ढगे, श्री समर्थ क्लिनिक, नरसिंह चौक, कौठा येथून आम्ही दत्त मंदिरमध्ये येऊन तपासणी करत आहे श्रीपादनगरमध्ये. आमचा शिबिराचा मुख्य उद्देश हा आहे की बऱ्याच जणांना बीपी, शुगर आणि इतरही आजार असतात, तर ते बऱ्याच जणांना माहिती नसतात. तर आपल्याला ह्या शिबिरातून ते माहिती करून घ्यायचे, योग्य उपचार घ्यायचं व पुढे त्याचे कॉम्प्लिकेशन, दुष्परिणाम होऊ नये यासाठी सर्व भक्तांना आपण मोफत तपासणी, बीपी, शुगर व इतर तपासण्या करत आहेत व आपल्या क्लिनिकमध्ये आल्यास 8 दिवसापर्यंत मोफत तपासणी व सल्ला देण्यात येत आहे. हा आमचा मुख्य उद्देश आहे. नागरिकांनी सध्या व्हायरल फिवरची साथ चालू असल्यामुळे फ्रिक्वेंटली परत परत हात धुणे आवश्यक आहे, मास्क वापरणे आवश्यक आहे व ज्यांना जंतू संसर्ग झालेला आहे त्यांना थोडे अंतर ठेवून दूर राहावे ही अशी माझी विनंती आहे. हे आमचं चौथं शिबिर आहे. याच्यापूर्वी कपिलेश्वर नगरमध्ये घेतलेलं आहे, नरसिंह मंदिरमध्ये घेतलेलं आहे, साईबाबा मंदिरमध्येही घेतलेलं आहे आणि आमचं 11 शिबिर घेण्याचं इतर ठिकाणी हा माझा नवस आहे. आणि मी सर्वसामान्य जनतेला जे दवाखान्यात जाऊ शकत नाहीत व जे जाऊ शकतात पण त्यांना वेळ नसतो, ते मंदिरात वगैरे इतर ठिकाणी येतात, त्यांची मोफत तपासणी करून निदान करून त्यांना उपचार देण्याचा माझा मानस आहे. माझं कसं आहे, मला पैसे घेऊन जायचं नाही, इथं सगळं सोडून जायचं आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की सर्वांचे आशीर्वाद घेऊन जाणं आवश्यक. हे आपली कृपा आहे, मीडियाची कृपा आहे, इथल्या जनतेची कृपा आहे व मंदिराने आम्हाला इथे संधी दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर सुचिता महेंद्र ढगे. मी श्री समर्थ क्लिनिकमध्ये एक गायनेकोलॉजिस्ट आहे आणि मी तसेच माऊली हॉस्पिटल, डॉक्टर शिवाजी शिंदे सर यांच्याकडे पण कन्सल्टंट म्हणून काम करते.
सध्या माझा मुख्य उद्देश हे आहे की जनजागरण करणे, म्हणजे स्त्रियांचे आजार, स्त्रियांना होणारा ॲनिमिया किंवा ते घरच्या मुलांचं, म्हणजे घरच्यांचं सगळ्यांचं काय करण्यामध्ये ते स्वतःकडे काळजी घेत नाही. त्यांची जनजागरण करणं, त्यांना काही जे त्रास असतील, त्यांना मासिक पाळीमध्ये त्रास किंवा वृद्ध स्त्रियांना जे जॉईंट पेन्स वगैरे होतात, तर त्याच्यात त्यांना जनजागरण करून त्यांना व्यवस्थित सल्ला देणं हे माझं मुख्य उद्देश आहे.
नमस्कार, मी किशोर महात्मे, श्री समर्थ क्लिनिक, डॉक्टर ढगे साहेब आणि त्यांचे मिसेस आज श्रीपादनगर दत्त मंदिर येथे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. 4 ते 5 शिबिर झालेले आहेत. यांना इथं प्रचंड प्रतिसाद भेटत आहे. हे मोफत शिबिर आहे आणि सरांनी आम्हाला आरोग्याविषयी, खाण्यापिण्याविषयी सगळी यांनी माहिती आम्हाला पुरवलेली आहे. मी इथं माझं चेकअप केलेलं आहे आणि सरांनी मला म्हणजे साखरेचं प्रमाण कमी करण्यासाठी मार्गदर्शन केलेलं आहे.